नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवगंध भाग 1 मध्ये आपण शिवरायांच्या कपाळावरील गंध हा त्रिपुंड्र गंध होता हे पाहिले. या दुसऱ्या भागात शिवराय आणखी एखाद्या प्रकारचा गंध लावत होते का? मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेल्या चंद्रकोर शिवगंधाला काही पुरावा आहे का? या गंधाचा जन्म कसा झाला? शिवरायांच्या राजमुद्रेतील चंद्रकोरीचा, रामदास स्वामींच्या मंतरलेल्या नाण्याचा, स्वराज्य प्रतीक चिन्हाचा या शिवगंधाशी काय संबंध आहे? शिवगंधाबाबत ऐतिहासिक कागदपत्रे तसेच शिवरायांचे एक आधुनिक पण खूप प्रसिद्ध चित्र काय सांगते ते सविस्तरपणे पाहणार आहोत. अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये लिहिलेल्या म्हणजे लिखित पुराव्यांमध्ये शिवकालीन बखरी, शिवराज्याभिषेक विधी, शिवभारत ग्रंथ अशा अनेक तत्कालीन पुस्तकांतील पुराव्यांचा समावेश आहे. शिवरायांच्या चरित्रावर लिहिल्या गेलेल्या बखरींमध्ये शिवरायांच्या निधनावेळचे वर्णन केलेले आहे. यातील सभासद बखरीत भस्म धारण करून, 91 कलमी बखरीत विभूती चर्चन करून, चित्रगुप्त बखरीत सर्वांगास अग्निहोत्राचे भस्मलेपन करून, चिटणीस बखरीत भस्मधारण करून, शेडगावकर बखरीत भस्मधारण करून, तसेच या बखरींमध्ये तसेच रुद्राक्ष धारण करून महाराजांनी देहत्याग केला असे वर्णन आहे. हे महाराजांचे अंतकाळचे वर्णन आहे. आपला मृत्यू काही वेळातच होणार हे जाणवल्याने महाराजांनी अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्ष माळा घातल्या होत्या. ही कैलासाला म्हणजे महादेवाकडे म्हणजे शिवलोकात जाण्याची पूर्वतयारी होती. याचा कपाळावर लावायच्या नेहमीच्या गंधाशी काही एक संबंध नाही. यातील एक बखर वगळता इतर सर्व बखरीत शिवरायांच्या कपाळावरील गंधाबाबत कसलाही उल्लेख नाही. ती एक बखर कोणती आणि तिच्यात काय लिहिले आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. शिवभारत या कवी परमानंदांच्या ग्रंथात महाराजांचे रूपवर्णन अफजल खान भेटीला जाण्यापूर्वी आणि उंबरखिंडीतील लढाईच्या अखेरीस असे दोन वेळा सविस्तरपणे आलेले आहे. पण यामध्ये महाराजांच्या कपाळावरील गंधाचा कसलाच उल्लेख नाही. शिवरायांच्या राजाभिषेकासाठी गागाभट्टांनी लिहिलेल्या श्री शिवराजाभिषेक प्रयोग या ग्रंथात राजाभिषेक समारंभातील महाराजांच्या अनेक पूजाविधींचे, अभिषेकाचे, सिंहासनारोहणाचे, शास्त्रोक्त पद्धतीने केलेल्या विधींचे वर्णन केलेले आहे. यातील काही वर्णनात महाराजांनी गंध लावल्याचा उल्लेख गंधमाल्यार्चितान, शुक्लवस्त्र, गंधमाल्यम, शुक्लवस्त्र, गंधानुलेपनम अशा संस्कृत शब्दात आलेला आहे. पण तो गंध कशा प्रकारचा होता, गोल होता, उभा होता, आडवा होता की चंद्रकोरीसारखा होता, याचे कसलेच वर्णन यामध्ये नाही. निश्चलपुरी गोसावींनी महाराजांचा दुसरा राजाभिषेक वेगळ्या पद्धतीने केला होता. तो कसा कसा केला याचे वर्णन शिवराजाभिषेक कल्पतरू या ग्रंथात आहे. पण यात सुद्धा त्या संपूर्ण समारंभात महाराजांनी कपाळावर कशा प्रकारचा गंध लावला होता याचे वर्णन कुठेही नाही. मात्र शिवरायांच्या पहिल्या राजाभिषेक समारंभाचे वर्णन करताना चित्रगुप्त बखर नावाच्या बखरीतील मजकूर महाराजांनी भाळी केशरी आडवे गंध व कस्तुरी अक्षत व गंधा तलवटी श्याम टिकली लाविली असा आहे. याचा अर्थ महाराजांनी केशरी रंगाचे आडव्या पट्ट्यांचे अर्थात तीन पट्ट्यांचे त्रिपुंड्र आणि त्याखाली श्याम म्हणजे काळ्या रंगाचा छोटा गोल टिळा लावला होता असा आहे. ही चित्रगुप्त बखर रघुनाथ यादव चित्रे उर्फ चित्रगुप्त यांनी 1760 सालच्या सुमारास लिहिलेली आहे. म्हणजे ती महाराजांच्या निधनानंतर 80 वर्षांनी लिहिलेली आहे. महाराजांच्या पदरचे एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या सभासद बखरीचाच या चित्रगुप्त बखरीत अनेक नवीन वर्णने आणि काव्ये घालून विस्तार केलेला आहे. त्यामुळे चित्रगुप्त बखरीतील महाराजांच्या गंधाचे वर्णन कितपत खरे मानायचे हा प्रश्न पडतोच. मात्र हे वर्णन महाराजांच्या कपाळावरील गंधाचे एकमेव सर्वात जुने लिखित वर्णन आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजे. चित्रगुप्ताने मनानेच ते वर्णन केलेले आहे, पण त्यामागे महाराज शिवभक्त होते ही बाब मात्र त्याने गंध वर्णन करताना आवर्जून लक्षात ठेवून आडव्या पट्ट्याच्या त्रिपुंड्र गंधाचे वर्णन केलेले आहे. यात कधी त्या तीन पट्ट्या स्वतंत्र वेगळ्या रेघासारख्या असतात तर कधी त्या दोन्ही टोकांना एकमेकांशी जोडलेल्या असतात. आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व पुराव्यांतून पहिल्या भागातील वडगाव मठातील शिवरायांचे चित्र आणि चित्रगुप्त बखरीतील वर्णन हे दोनच पुरावे महाराजांचा गंध कसा होता ते थेट सांगतात. यामध्ये फरक आहे तो रंगाचा. चित्रगुप्त पांढऱ्या पट्ट्याऐवजी केशरी आडवा पट्टा म्हणतो, पण मुळात कपाळावर त्रिपुंड्रामध्ये लावायची विभूती ही पांढऱ्या रंगाची असल्याने महाराजांच्या कपाळावरील त्रिपुंड्राचे पट्टे पांढरे होते असा निष्कर्ष निघतो. आता आणखी एक प्रश्न असा समोर येतो की वडगाव मठातील शिवरायांचे चित्र वगळता त्यांची जी अनेक जवळपास 14हून जास्त शिवकालीन किंवा त्यानंतर लगेचच्या काळात काढली गेलेली जी चित्रे आहेत त्यातील एकाही चित्रात महाराजांच्या कपाळावर कसलाच गंध का नाही? इथे एक बाब आपल्याला गृहीत धरावी लागते ती अशी, सर्वच हिंदू लोक अगदी आजचे सुद्धा दररोज सदा सर्व काळ कपाळावर टिळा गंध लावत नसले तरी देवपूजा, देवदर्शन, लग्न, वास्तुशांती किंवा इतर महत्त्वाचे धार्मिक कार्यक्रम यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचा गंध टिळा लावतात. शिवछत्रपती सुद्धा तशा प्रसंगी गंध लावत असणारच हे उघड आहे. पण महाराज दररोज सर्व काळ कपाळावर गंध लावत नसावेत आणि जेव्हा केव्हा लावत असत तेव्हा तो गंध तीन पट्ट्या आणि छोट्या टिळ्याचा त्रिपुंड्र गंधच असणार हे वडगाव मठातील चित्रावरून मानता येते. वडगावमधील चित्र वगळता इतर सर्व चित्रकारांचे एकतर महाराजांच्या कपाळावरील गंधाकडे दुर्लक्ष झाले असावे किंवा त्यांनी महाराजांच्या ज्या वर्णनांवरून किंवा चित्रांवरून त्यांची चित्रे काढली त्या मूळ चित्रात किंवा वर्णनात गंध नसावा, गंधाचा उल्लेख नसावा किंवा महाराज सतत गंध लावत नसावेत, त्यामुळे त्यांच्या चित्रात महाराजांच्या कपाळावर कसलाच गंध दाखवला गेला नसावा असा एक तर्क करता येतो. आता आपण येऊया शिवगंध म्हणून व्हायरल झालेल्या चंद्रकोरीसारख्या गंधाकडे. आता प्रश्न असा येतो की महाराजांच्या कपाळावर ती चंद्रकोर आली तरी कुठून? याची सुरुवात कशी झाली? याचे उत्तर आहे महाराष्ट्र शासनाने शिवछत्रपतींचे अधिकृत चित्र म्हणून स्वीकारलेल्या चित्रात. हे चित्र कोल्हापूरचे नामवंत चित्रकार कलायोगी जी. कांबळे यांनी काढलेले आहे. हे चित्र अत्यंत सुंदर आणि अप्रतिम आहे. जी कांबळेंनी हे चित्र रेखाटताना आपण पहिल्या भागात पाहिलेले शिवरायांचे चित्र क्रमांक 2 हे रेफरन्स म्हणजे संदर्भ म्हणून वापरले. त्यांनी हे बरोबरच केले, कारण महाराजांचे तेच चित्र सर्वात अस्सल आणि सर्वात महत्त्वाचे असे चित्र आहे. पण जी कांबळेंनी मूळ चित्रावरून नवे आणि रंगीत चित्र बनवताना एक मुळातच नसलेली बाब या चित्रात रेखाटून समाविष्ट केली. शिवरायांच्या त्या मूळ चित्रात त्यांच्या कपाळावर कसलाच गंध नाही. हे चित्र ज्या मूळ चित्राची कॉपी आहे त्या मूळ चित्रात सुद्धा महाराजांच्या कपाळावर कसलाही गंध नाही. पण जी कांबळेंनी त्यांनी काढलेल्या रंगीत चित्रात महाराजांच्या कपाळावर चंद्रकोर आणि तिच्यावर गोल टिळा रंगवला आहे. हे चित्र महाराष्ट्र शासनानेच अधिकृत चित्र म्हणून मान्यता दिलेले आहे. तसेच ते छापून विक्रीसाठी शासकीय ग्रंथ भांडारातून ठेवलेले आहे आणि शासकीय कार्यालयांमध्ये हेच शिवरायांचे चित्र लावण्याचा नियम आहे. अशा प्रकारे अधिकृतपणा मिळाल्याने जी कांबळेंनी काढलेले शिवरायांचे ते चित्र सर्वदूर पोहोचले आणि समाजमान्य सुद्धा झाले. जी कांबळेंनी रंगविलेल्या महाराजांच्या रूपाविषयी मला उत्सुकता असल्याने मी त्यांचे मूळ, त्यांनी हाताने रंगवलेले मूळ चित्र स्वतः पाहिले. त्या चित्रातील बारकावे नीट दिसावेत म्हणून वेगवेगळ्या अँगलने फोटो काढले. मी काढलेल्या त्या फोटोमध्ये सुद्धा तुम्हाला तो चंद्रकोर आणि त्यावर टिळा असलेला गंध स्पष्ट पाहता येईल. आता पुढचा प्रश्न, जी कांबळेंसह अनेक वेगवेगळ्या चित्रकारांनी सुद्धा महाराजांच्या कपाळावर इतर अनेक प्रकारचे गंध माहिती असताना सुद्धा चंद्रकोरच का रंगवली, tripundr गंध का दाखवला नाही? याचे एक कारण म्हणजे महाराजांसारखी शिवभक्त असलेली व्यक्ती जर गंध लावेलच तर tripundr गंधच लावेल या कॉमन सेन्सकडे त्यांचे दुर्लक्ष झाले असावे. पण दुसरे कारण यापेक्षा जास्तच पॉवरफुल आहे. तसेच ते अनेकांना आवडण्यासारखे आणि पटण्यासारखे सुद्धा आहे. शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेत प्रतिपदचंद्र लेखेव हा शब्द आहे. याचा अर्थ प्रतिपदेच्या म्हणजे अमावस्येनंतर लगेच दुसऱ्या दिवशीच्या चंद्रकोरीप्रमाणे असा आहे. ही चंद्रकोर त्या दिवशी अगदीच पातळ म्हणजे लहान असते. महाराजांच्या राजमुद्रेमध्ये ही लहानशी चंद्रकोर पुढे वाढत जाऊन पूर्ण चंद्राप्रमाणे होते. त्याचप्रमाणे महाराजांची मुद्रा सुद्धा वाढत जाऊन प्रकाशमान होऊन सर्व विश्वाला वंदनीय होईल, कल्याणासाठी विराजेल अशी स्पष्ट शब्दरचना आहे.
आता यावरून कशी कल्पना केली जाते ते बघा. महाराज कपाळावर चंद्रकोरीसारखा गंध लावत होते कारण त्यांच्या स्वतःच्या राजमुद्रेमध्ये तशा बारीक चंद्रकोरीचा उल्लेख आहे. तसेच त्यांना त्यांच्या स्वराज्याच्या ध्येयाची आठवण त्या चंद्रकोरीच्या आकाराच्या गंधामुळे सतत राहत असे. असला तर्क लावून त्या गंधाचे समर्थन केले जात होते. हा प्रकार तद्दन अडाणीपणाचा आहे, कारण मुळातच महाराज चंद्रकोरीसारखा गंध लावत होते याला कसलाच पुरावा नाही. शिवराय तशा प्रकारचा गंध लावत नसत हे तर आपण पाहिलेले सर्व पुरावेच सांगतात. या चंद्रकोरीचा शिवरायांच्या गंधाशी काहीच संबंध नाही आणि महाराजांसारखी व्यक्ती आपले ध्येय आपणच विसरू नये म्हणून रोज कपाळावर चंद्रकोर रेखाटून त्यांच्या स्वतःच्या ध्येयाची किंवा त्यांच्या मुद्रेची आठवण स्वतःलाच करून देत होते असे म्हणणे वेडगळपणाचे आहे. ज्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण स्वराज्य निर्मिती, संवर्धन आणि वर्धन करण्याकडे खर्च होत होता अशा महाराजांना एक प्रकारे विसर भोळे ठरवून तो चंद्रकोर गंध आठवण राहण्यासाठी गरजेचा होता असे मानणे तद्दन बावळटपणाचे लक्षण आहे. इथे माझी भाषा काहींना खटकू शकते, पण अशी भाषा वापरण्यामागे आणखी एक कारण आहे. ते म्हणजे कुणीही कितीही मोठा असला तरी, अगदी जगाचा मालक असला तरी महाराजांच्या मूळ चित्रातील रूपात कसलाही फेरफार करण्याचा, त्यात मनानेच नसलेल्या बाबी घुसडून त्या चितारण्याचा आणि त्यातून महाराजांचे रूप बदलण्याचा, म्हणजे त्यात भेसळ ढवळाढवळ करण्याचा अधिकार कुणालाच नाही. यांची असली एक चूक पुढे समाजमान्य होऊन रूढ होते आणि ती खोडायला, लोकांच्या मनातून काढायला फार फार प्रयत्न करावे लागतात. सध्या महाराज कपाळावर चंद्रकोर रेखाटत होते याचे समर्थन करणारे लोक ज्या आणखी काही मूर्खपणाच्या कथाकल्पना रंगवतात त्या इथेच सांगतो. पहिली कथा, रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांना चंद्रकोरीचा शिक्का असलेले एक नाणे देऊन ते स्वसंरक्षणासाठी आणि उत्कर्षासाठी महाराजांना सतत जवळ ठेवायला सांगितले. यामुळे महाराजांनी त्या नाण्याबरोबरच कपाळावर सुद्धा चंद्रकोर लावायला सुरुवात केली. दुसरी कथा, महाराजांच्या स्वराज्याचे प्रतिकात्मक चिन्ह चंद्रकोर हे होते, म्हणून महाराज कपाळावर चंद्रकोरीसारखा गंध लावत असत. हे सर्व मी तुम्हाला मनानेच रचून सांगत नाही आहे. इंटरनेटवरील कोरा आणि त्यासारख्या अनेक प्लॅटफॉर्मवर हे सर्व मूर्खपणाचे प्रकार तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळतील. महाराजांच्या राजमुद्रेतील चंद्रकोर, रामदास स्वामींचे मंतरलेले नाणे, स्वराज्याचे प्रतीक अशा कसलाही शेंडाबुडखा नसलेल्या भंपक कथाकल्पना जोडून महाराज कपाळावर चंद्रकोर गंध लावत होते याचे समर्थन करणाऱ्यांची आणि कपाळावर तशी चंद्रकोर शिवगंध म्हणून लावून मिरवणाऱ्यांची गवत नव्हे शेण खाणारी अक्कल उघडी करून त्यांच्या त्या मूर्ख समजुतीचा कपाळमोक्ष करायला महाराज चंद्रकोर गंध लावतच नव्हते हे वास्तव पुरेसे आहे.
चंद्रकोरीला शिवगंध मानून आपण महाराजांच्या रूपाबाबत किती अडाणी आहोत याचे जाहीर प्रदर्शन करणाऱ्या असल्या लोकांना आपण थेट महाराजांचे रूप बदलण्याचा प्रयत्न करण्याचा गंभीर अपराध करीत आहोत हे लक्षात येत नाही. यात दोष त्यांच्या लकवा मारलेल्या अकलेचाच आहे. आता चंद्रकोरीचा गंध कोण आणि का लावतात याचे उत्तर आहे, मुली तसेच काही स्त्रिया लावतात हे आहे. चंद्रकोर गंध ही आधुनिक काळात फोफावलेली आणि नाटके, मालिका, चित्रपटांनी हवा भरलेली बाब आहे. अनेक नट्यांच्या कपाळावर दिसणारे निरनिराळ्या आकारांचे, प्रकारांचे गंध पाहून आता आणखीन काही कपाळावर लावायचे शिल्लक राहिले आहे का हाच प्रश्न पडतो. चंद्रकोर गंध हा त्या गर्दीतलाच एक भाग आहे. ऐतिहासिक मालिका आणि चित्रपटात तर महाराजांच्या मातोश्री, पत्नी, सुना आणि मुली सुद्धा कपाळावर चंद्रकोर रेखाटलेल्या दाखवतात. हा सुद्धा तद्दन भंपकपणाचा अर्धवट प्रकार आहे. शिवकाळात शिवरायांच्या राजघराण्यातील कोणत्याही स्त्रीने तसा चंद्रकोरीसारखा गंध कपाळावर लावल्याचा एकही पुरावा नाही. चंद्रकोर गंधाचा शिवरायांच्या राजकुटुंबातील स्त्रियांशी काहीच संबंध नाही. पूर्वापारपासून पूर्ण गोल कुंकू हेच सौभाग्याचे प्रतीक मानून स्त्रिया कपाळावर लावत असत. शिवकालीन सौभाग्यवती मराठा स्त्रिया गोल कुंकू लावत असत आणि तीच परंपरा आजतागायत कायम आहे. ऐतिहासिक मालिका आणि चित्रपटात सौभाग्यवती स्त्रियांच्या कपाळावर चंद्रकोर दाखवणाऱ्यांना त्या स्त्रीचे सौभाग्य पूर्ण गोल म्हणजे 100% ऐवजी चंद्रकोर म्हणजे 1 दशांशापेक्षा कमी शिल्लक आहे असे दाखवायचे असते का? कुणीही उठतो आणि काहीही करतो असा आपल्या इतिहासाचा खेळ मांडणाऱ्या बाजारूंना ऐतिहासिक वास्तवाशी काहीच देणे घेणे नसते हे आपण पक्के लक्षात ठेवले पाहिजे. त्रिपुंड्र गंध हा शिवमहादेवाच्या भक्तीचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याला शिवगंध असे शंभू महादेवाच्या नावावरून म्हणता येते. शंभू महादेवामुळे तसेच शिवराय कपाळावर लावत असल्याने सुद्धा त्रिपुंड्र गंध हा खऱ्या अर्थाने शिवगंध आहे. थोडक्यात शिवगंध म्हणजे त्रिपुंड्र गंध. पण चंद्रकोरीला शिवरायांच्यामुळे शिवरायांचा गंध तो शिवगंध असे म्हणणे साफ गाढवपणाचे आहे. महाराजांच्या कपाळावरील गंध या अत्यंत महत्त्वाच्या बाबीत झालेली ही इतकी मोठी चूक आजवर कुणाच्या लक्षात येऊ नये, आली तरी ती कुणी उघडपणे सांगू नये आणि ती चूक सुधारण्याची मागणी सुद्धा करू नये. ही बाब खरोखर नवल करण्यासारखी आणि त्याचबरोबर संतापजनक सुद्धा आहे. मित्रांनो, महाराजांच्या कपाळावरील गंध या विषयावरील हा दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या आधीचा पहिला भाग तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा आवर्जून पहा. शिवगंधाची ही सविस्तर माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. आपल्या चॅनेलला सपोर्ट करण्याचा सर्वात सोपा मार्ग तो हाच आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.